आओ साई मित्रमंडळ चेंबूरची पालखी इगतपुरी येथील चव्हाण कुटुंबियांच्या घरी सालाबादाप्रमाणे यंदाही सकाळी विसावा आणि नाश्त्यासाठी थांबली होती. या प्रसंगी पप्पू चव्हाण व त्यांच्या धर्मपत्नी यांनी पालखीचं दर्शन घेऊन पालखी पदयात्रींना चहा नाश्त्याची व्यवस्था करून दिली. चव्हाण कुटुंबियांचा साई भक्तांनी शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला. या प्रसंगी पालखी प्रमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
म्हणजे स- साईंची इच्छा आहे म्हणून यांच्याकडे पालखी थांबते आज. आज किती वर्ष आम्ही इथं बाहेरच आमचं नाश्त्याचा कार्यक्रम असायचा, पण असं व्हायचं की आम्ही ह्या स्पॉटवर येता येता ना आमचं काही नाही काही सामानच विसरायचो आम्ही. तर आम्ही ह्यांच्याच घरात यायचो मागायला, पण आम्हाला भीती वाटायला, आम्ही लोक आलो यांच्या घरात दरवाजा ठोकायचा कसा आपण. पण ह्या ताई आम्ही दरवाजा खोललो खोललो यांच्या घरात फोटो बघून बोललो, हे साई भक्त आहेत, हे आपल्याला देणार. आणि तेव्हापासून आता दोन वर्षात आपल्याला हे स्वतःच बोलतात की येऊन पालखी तुमची आमच्या घर घरात जाऊन थांबवा, आम्ही तुम्हाला जे होईल ते सहकार्य करू. म्हणून आम्ही त्यांचं मंडळ आमचं एकदम ऋणी आहे आमचं मंडळ.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.